नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण दोन कच्च्या बटाट्यापासून आणि दोन कांद्यापासून एक छान अशी रेसिपी बनवणार आहोत. तर सगळ्यांच्याच आवडीची आहे ही रेसिपी आणि स्पेशली मुलांना खूप आवडणार आहे. तर बटाटे घातल्यानंतर कोणतीही रेसिपी छानच होते आणि ती मुलांना स्पेशली खूप आवडते. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. त्याच्या आधी जर कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्यासोबतच बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जे काही नवीन रेसिपी टाकेल तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन पहिल्यांदा येईल. तर नक्की ला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बटन दाबा. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे मी दोन कच्चे बटाटे घेतलेले आहे. त्या बटाट्याचा आपल्याला साल काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय हे कच्चे आहे, त्याला उकडून वगैरे काहीच घेतलेलं नाही आहे मी. तर दोन्ही बटाट्याचे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे मी छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घेते. तुम्ही मोठ्या साईजमध्ये घेतलं तरी काहीच हरकत नाही, कारण आपल्याला बटाटे आणि कांदे छान मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय बटाटे मी छान कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर कांदेसुद्धा आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत छोट्या छोट्या साईजमध्ये. तर कांदेसुद्धा मी तशाच प्रकारे कट करून घेते. तर कांदे आपल्याला स्वच्छ अगोदर त्याचं साल काढून घ्यायचं आहे, पाचोळा काढून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, त्याच्यानंतरच वापरायचं आहे. पावसाळ्यामुळे थोडंसं कांदे जे आहेत ते डार्क डार्कवर त्याच्या पाचोळ्यावर येतं, म्हणून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ट-, आपण बटाटे तर साल काढून घेतले होते, ते बटाटे, कांदा आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि तीन ते चार मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी तुम्ही वापरू शकता, जास्त कमी मिरच्या. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे आणि ते अद्रकचा तुकडा मी टाकलेला आहे. आता आपल्याला पूर्ण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आता मी मिक्सरला फिरवून छान याचं पेस्ट करून घेणार आहे. तर बारीक आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे, याच्यात एकही, अ, बटाटा किंवा कांद्याची, अ, कांदा राहिला नाही पाहिजे. तर पाहू शकता मी छान असं मिक्स करून घेतलेला आहे, कान मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर छान असं बारीक पेस्ट झालेली आहे. त्याच्यानंतर घालायचे आहेत मसाले. तर इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर हळद पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा तुम्ही गरम मसाला घालू शकता. धना पावडर, जिरा पावडर टाकायचे. तर जिरा पावडर मी इथे, अ, थोडेसे जिरे कुटून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं फ्लेवरसाठी मी इथे ओवा घातलेला आहे. त्याच्यानंतर घालायचे चिली फ्लेक्स. तर भरपूर सारं च-, चिली फ्लेक्स घाला, म्हणजे त्या खूप छान दिसते रेसिपी. त्याच्यानंतर टाकायचे आपल्याला गव्हाचं पीठ. तर इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ एक वाटी. तर गव्हाचं पीठ जसं जसं लागेल तसं तसं आपल्याला नंतर घालायचं आहे. फक्त इथे मी एक वाटी घातलेला आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर तुमच्या आवडीनुसार ज-, जर जाडा रवा असेल तर थोडं मिक्सरला फिरून घेऊ शकता. तर हा बारीक आहे का म्हणून काही मिक्सरला फिरवलेला नाही आहे मी. तर अर्धी वाटी रवा घालायचा आहे आपल्याला. आणि इथे चाट मसाला टाकलेला आहे वरून, भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि चवीप्रमाणे लास्टला मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे थोडं मळून घ्यायचं आहे. जर एक्स्ट्राचं तुम्हाला जर पातळ वाटत असेल तर तुम्ही अजून गव्हाचं पीठ याच्यामध्ये ॲड करून घेऊ शकता.
जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही अजून मिरच्या घालू शकता किंवा इथे लाल तिखटसुद्धा टाकू शकता. आता पूर्ण अशा प्रकारे मिक्स करून घेते, पण थोडंसं पातळ वाटते म्हणून अजून थोडंसं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आता मळून घेतेय. जर वाटलंच तर अजून आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय, तर मी ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम असं घट्ट बनवून घ्यायचं. आपण चपातीचं पीठ कसं मळतो चपातीसाठी गव्हाचं, तसंच आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय एक्स्ट्रा लागलेलं पीठ मी ते टाकून अशा प्रकारे छान मळून घेतलेलं आहे. तर आपल्याला मऊ करायचं आहे, मळून मळून याला अशा प्रकारे मी छान याला एकजीव करून घेते. जास्त अशा प्रकारे मळून तुम्ही जितकं छान मळाल किंवा जितकं छान पीठ भिजेल तितके छान आपले हे पराठे होतील. तर आपण पराठे बनवणार आहोत, खूप टेस्टी लागतात हे पराठे. तर पाहू शकताय मी छान अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे पीठ. आता ह्या पिठाला आपल्याला पाच ते सहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे साईडला, म्हणजे पीठ छान भिजेल आपलं. तर आता पाच ते सहा मिनिटासाठी मी साईडला ठेवते. याचा कलर खूप छान आलेला आहे ह्या पिठाचा. तर आता हे छान भिजते तोपर्यंत मी इकडे कांदा बारीक कट करून घेतला होता, चिली फ्लेक्स आणि बारीक अशी कोथिंबीर मी कट करून घेतली आहे, ते मिक्स करून घेतलेलं आहे आपल्याला वरून छान टाकता यावं म्हणून. तर आता त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, छान पीठ भिजलेलं आहे तर आपल्याला एक छोटासा पिठातला गोळा काढून घ्यायचा आहे. हातावर अशा प्रकारे एक सर्कल करून घ्यायचा आहे आणि जेवढं लागेल ना छोटे छोटेच बनवणार आहे मी, जास्त मोठे नाही बनवणार आहे. त्याच्यानंतर कोरड्या पिठामध्ये आपल्याला हे गोळा बुडवून घ्यायचा आहे, म्हणजे चिकटणार नाही. आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे, छान अशी पातळ एक चपाती करून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे लाटून छान एक गोल आकार देऊन घेणार आहे. हा पराठा इतका टेस्टी लागतो ना आणि स्पेशली मुलांना खूप आवडतो. मुलं सहसा कांदा किंवा कोथिंबीर त्यांना आवडत नाही, तुम्ही ह्या पराठ्यातून त्यांना द्या, आवडीने खातील, इतका छान लागतो हा पराठा. तर पाहू शकताय मी छान अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता मी सांगितलं होतं इथे मी कांदा आणि जो चिली फ्लेक्स आणि कोथिंबीरचं मिश्रण केलं होतं ते आपल्याला वरून टाकायचं आहे अशा प्रकारे आणि प्रेस करायचं आहे. चपातीमध्ये छान आपल्याला फिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं लाटणंही फिरून घेऊ शकता, म्हणजे छान असं फिक्स होईल आणि भाजताना जे आहे याच्यातला कांदा किंवा कोथिंबीर वगैरे निघणार नाही. तर अशा प्रकारे फिक्स करून घेतलेला आहे. पाहू शकताय आपला पहिला पराठा रेडी झालेला आहे. आता पहिला पराठा लगेच आपण भाजून घेऊयात. तर खूप सुंदर झालेला आहे, पाहू शकताय दिसायला सुद्धा किती छान दिसतोय, मुलांना बघताच क्षणी आवडेल. तुम्ही टिफिनला देऊ शकता, तुम्ही टिफिनला तुमच्यासोबत नेऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. बाहेर कुठे फिरायला जायचं असेल तर तुम्ही ही टिफिनला घेऊन जाऊ शकता. तर आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे हा पराठा. तर इथे मी तवा ठेवला होता अगोदरच गरम व्हायला, त्याच्यावर टाकायचं आहे तूप. तूप किंवा तेलही टाकू शकता तुम्ही. आता आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तर पराठा टाकून घेतलेला आहे तव्यावर, तर खालून छान भाजून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला हा पराठा पलटवायचा आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजून घ्यायचा आहे.
तर खालून छान भाजला गेलेला आहे पराठा, पाहू शकताय तुम्ही. आता याला पलटवणार आहे आणि दुसऱ्या साईडने पण सुद्धा छान असा भाजून घेणार आहे. एकदम छान असा पराठा होतो, खायला इतका टेस्टी लागतो ना. तुम्ही ह्याच्या या पराठ्याला का लोणच्यासोबत खाऊ शकता, कोणत्या चटणीसोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, कोणत्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. इतका कशासोबतही परफेक्ट पराठा आहे हा. आता वरून भरपूर सारं तूप लावून घेते, मुलांसाठी म्हटल्यानंतर भरपूर सारं तूप लावलंच पाहिजे. तर आता दुसऱ्या साईडने पण छान असं तूप लावून घेणार आहे मी. दोन्ही साईडने आपल्याला तूप लावून घेऊन छान पराठा भाजून घ्यायचा आहे. तर सगळीकडून भाजून घेते मी अशा प्रकारे प्रेस करून. तर पराठा छान भाजला गेला आहे, पाहू शकताय तुम्ही किती छान झालेला आहे. त्याच्यातला एकही कांदा किंवा कोथिंबीर सुटलेली नाही आहे, जशाच तशी फिक्स बसलेली आहे. तर इतका छान पराठा रेडी झालेला आहे आपला. आता दुसरा पराठा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तसंच आपल्याला प्रोसेस करायची, एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, कोरड्या पिठामध्ये बुडवायचा आहे. त्याच्यानंतर छान एक पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर कांदा, कोथिंबीर आणि चिली फ्लेक्सचं सारण आपल्याला अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी अशा प्रकारे त्याला रोल बनवून घेणार आहे. अशा प्रकारे एक रोल बनवून घेतलेला आहे मी. आता मधोमध आपल्याला एक चाकूने कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता एक कट दिलेला आहे मी. आता आपल्याला अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे, एक छान त्याचा उंडा बनवून घ्यायचा अशा प्रकारे. आणि आता कोरड्या पिठामध्ये बुडवायचा आहे आपल्याला आणि हा पराठा छान लाटून घ्यायचा आहे आणि याचा गोल सर्कल येईपर्यंत. चिकटणार नाही म्हणून मी ते कोरडं पीठ लावलेलं आहे. तर पराठा छान मी लाटून घेणार आहे. तर पाहू शकताय पराठा छान लाटलेला आहे. आता इकडे छान गॅसही गॅसवर तवाही गरम झालेला होता, अगोदरच आपण एक पराठा भाजलेला आहे. त्याच्यानंतर तूप घालायचं आहे, तुपावर आपल्याला टाकायचं आहे पराठा आणि पराठा दोन्ही साईडने तूप लावून भाजून घ्यायचा आहे. तूप किंवा तेलही लावू शकताय तुम्ही, बटरसुद्धा लावू शकताय. बटरने उलट खूप छान असा कुरकुरीतपणा येतो. तर दोन्ही साईडने भाजून घेतला आहे पराठा. तर पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे, इतका छान झाला आहे ना हा पराठा. तर हा आपण साईडला काढून घेते. आता याच पिठाचं मी पुरी बनवून दाखवणार आहे. तर अगोदर पुरी बनवून घेतली आहे मी, पाहू शकताय सर्कलमध्ये. त्याच्यानंतर गरम गरम तेलामध्ये आपल्याला ही पुरी टाकायची आहे. तर पाहू शकता एकदम टम्म फुगलेली पुरी रेडी झालेली आहे. तुम्ही या पिठाची पुरी बनवू शकता, पराठा बनवू शकता आणि इतके लवकर होते ना, खूप जास्त वेळ लागत नाही या रेसिपीला. जर पाहुणे आले असतील, काही नवीन बनवायचं असेल तेव्हा तुम्ही ही मसाला पुरी किंवा आलू पुरी बनवू शकता. इतकी टेस्टी लागते ना, एकदम टम्म फुगली पाहू शकता. अशाच प्रकारे मी पुऱ्यासुद्धा बनवून घेणार आहे. तर सगळं मी इथे दुसरीसुद्धा पुरी तुम्हाला अशाच प्रकारे करून दाखवणार आहे. एकदम टम्म अशा फुगतायत आणि खूप छान पुऱ्या झालेल्या होत्या. पराठेसुद्धा खूप छान झाले होते. मुलांना माझ्या ही रेसिपी खूप आवडली. पाहू शकता आपली पुरीसुद्धा खूप छान झालेली आहे आणि पराठेसुद्धा. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुमच्या मुलांना टिफिनला देऊ शकता, घरी आल्यानंतर जेवण किंवा तुम्ही लंचला डिनरला कधीही बनवू शकता. संध्याकाळचा जर कंटाळा आला असेल, काय बनवावं सुचत नसेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडेल. तर पाहू शकता इथे मी पुरी बनवून घेतलेली आहे, पराठा बनवून घेतलेला आहे आणि रेडी झालेली आहे ही रेसिपी. तर तुम्ही ह्या रेसिपीला कशासोबतही सर्व करू शकता, मुलांना केचपसोबत सर्व करू शकता, मुल मोठ्यांना चटणीसोबत, दह्यासोबत सर्व करू शकता. तर नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू द्यायला विसरू नका आणि प्लीज माझ्या चॅनलला जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर पाहू शकता एकदम पराठा किती छान झालेला आहे, एकदम मौसूद असा पराठा आणि कांदा अजिबात निघत नाही आहे त्याचा. तर खूप छान पराठे झाले होते आणि एकदम खुसखुशीत झाले होते. आणि पाहू शकताय पुरीसुद्धा खुसखुशीत झालेली आहे, एकदम टम्म फुगलेली आणि किती वेळ झाले तरीही त्याचा जो फुगलेलापणा आहे, टम्म फुगलेला आहे, ते अजिबात गेलेले नाही आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे पुऱ्या बनलेल्या आहेत. तर नक्की ट्राय करा. कोणत्या स सणाला वगैरे तुम्हाला काही सुचत नसेल, नवीन रेसिपी ट्राय करायची असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. ह्या ह्या रेसिपीला तुम्ही लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. नक्की ट्राय करा आणि प्लीज जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.